I don't know why you left me bleeding.
अलविदा अलविदा.
With a broken heart, tell me if I deserve this feeling.
अभ्यास करायचा म्हटलं तर पिऊला झोप येत आहे.
I thought that you knew that we had something special till you end up all this way.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल, अगदी माझ्यासारखं. माहीत नाही का, पण आज मस्त फ्रेश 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 वाटतंय. इच्छा नसतानाही हेअर वॉश करावा लागला. इतक्या थंडीत हेअर वॉश म्हणजे असं वाटतं ना की काय सांगू, इच्छाच नव्हती करायची पण केला. बरं जाऊ देत. किती सुंदर दिसतायत ना. आणि कलर तर बघा, इथे बघा, हा असा डार्क ग्रीन आहे, त्यानंतर हा डार्क पर्पल, त्यानंतर हा लाईट ग्रीन आणि त्यानंतर पुन्हा असा लाईट पर्पल शेड आणि त्यानंतर पुन्हा ग्रीन ग्रीन. इतकं मस्त वाटतंय हे बघायला. इथे इथनं तर सुंदर दिसतंच दिसतं, पण जेव्हा हॉलमध्ये सोफ्यावर बसतो ना तेव्हा हा फ्रंट येतो माहिती आहे का असा समोर, आणि इतकं फ्रेश वाटतं. म्हणजे कसाही मूड असला ना अगदी मस्त फ्रेश होऊन जातो. आणि ही ग्रीनरी आणि ही एवढे सर्व कलर्स माझ्या गार्डनमधले पाहून खरंच मन असं प्रसन्न होतं. चला आता गार्डनमध्ये आली आणि मी काही कामच केले नाही, हे नियमाच्या विरुद्ध होईल नाही का, <laughs> म्हणून जे सुकलेले पानं वगैरे आहेत तेवढे काढले. आणि आणखी एक काम करायचं आहे बघा मला. मला ना हे एक काम करायचं आहे. बघा इथे या भिंतीला आणि या पण भिंतीला मी अशा प्रकारे मनी प्लांट आणि सिंगोनियम चढवलेलं आहे. आणि या सिंगोनियमचं बघा इथनं तर हे इथपर्यंत म्हणजे पानं आहेत पण माहीत नाही का त्यांची ग्रोथच झालेली नाही. आणि इकडे बघा किती सुंदर पानं आलीत, पण सिंगोनियम ना हा असाच दिसणार आहे, म्हणजे अगदी विरळ पानं असतात. त्यामुळे मला सिंगोनियमकडे जास्त लक्ष न देता मला जो मनी प्लांट आहे ना तो असा मस्त इथपर्यंत आणायचा आहे, कारण त्यामुळे ना मस्त ग्रीनरी दिसते आणि बुशी बुशी दिसतं. सो बघा ही छोटीशी होती फांदी, आता ही मला अशी चढवायची आहे तिथे वर. आणि इकडनं पण बघा ह्या दोन तीन फांद्या आहेत त्या पण वर चढवायच्यात, पण I think याची ग्रोथ जरा मला होऊ द्यावी लागेल आधी. सो हे काम मला आज करायचं आहे आणि ते मी ना मी आत्ताच करून घेते. आत्ता केलं तरच माझ्या लक्षात राहील, नाही तर थोड्या वेळानं कामात गुंतले की मग संपला विषय, मग मी ते विसरून जाईल. म्हणून हे काम आधी करते.
Me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all this way.
बघा हे ना
Please tell me when you left.
फक्त दोन मिनिटाचं काम होतं, पण ते करायला मला आठ दिवस लागलेत. आता बघा तिथपर्यंत किती मस्त बुशी आणि दाट दिसतंय. आता हळूहळू हळूहळू ते ना असं इथपर्यंत यावं, बस एवढीच माझी इच्छा आहे. आणि या साईडचं तर भरपूर दूरपर्यंत आलेलं आहे बघा, इथपर्यंत आलेलं आहे. सो पटपट आता हे तिथपर्यंत पोचलं पाहिजे आणि हे पण इथपर्यंत पोचलं पाहिजे. म्हणजे जसं मी इमॅजिन केलं होतं ना तसा लुक येईल माझ्या गार्डनला. बरं चला आता आतमध्ये भरपूर कामं आहेत. आणि बघा ना आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे, पण मी पूजा नाही करू शकत. ॲक्च्युली माझी करायची पूर्ण इच्छा आहे आणि यासाठी ना माझं मन आणि यासाठी ना माझं मन आणि माझं डोकं या दोघांमध्ये चांगली भांडणं चाललेली आहेत कालपासनं. आता कळत नाही आहे मनाचं ऐकू का डोक्याचं ऐकू, माझ्या माझ्या मनाने करू का मोठ्या थोरांचं ऐकून काय करू काय करू, असं करता करता माझं डोकं मोठं जाम झालंय. कारण माझे विचार ना जरा आहेत पुढारलेले. <laughs> आता काय बोलू तेही मला कळत नाही आहे खरं तर, बोलू का नको हेही कळत नाही आहे. तसं मी हेअर वॉश वगैरे केला, डोक्यावरनं पाणी घेतलं आणि चौथ्या दिवशी सर्व कामं चालतात, मग पूजाच का चालत नाही, किंवा मी तर म्हणते पहिल्या दिवशी ही पूजा का चालत नाही मला कळत नाही. जगाची निर्मितीच ज्या गोष्टीपासून चाललेली आहे त्याच गोष्टीचा विटाळ कसा हेही मला कळत नाही. <laughs> बऱ्याच गोष्टी आहेत, पण चला कामं करता करता बोलते. अशी मस्त बसून बोलायला ना मला फार आवडतं, पण मग माझी कामं तेवढी राहून जातात. बरं चला आता बडबड न करता उरले सुरले कामं आटोपते. तशी तर म्हणजे पद्धत आहे, सकाळी उठल्या उठल्या झाडून काढायचं, पाणी शिंपडायचं, सडा घालायचा, नंतर जे आहे रांगोळी काढायची. पण काही नाही, आजकाल रुटीन आणि दिनचर्या आपली इतकी चेंज झालेली आहे, त्यामुळे सर्व कामं आधी आटवावी आटपावी लागतात आणि मग आरामात जी आहे रांगोळी वगैरे काढल्या जाते. माझं तरी असंच होतं, कितीही प्रयत्न केला तरी सकाळच्या वेळेवर माझ्याच्याने काही रांगोळी काढल्या जात नाही. हां, मुलांना सुट्टी वगैरे असली तर मग ती गोष्ट शक्य आहे. आज मला पूजा करू का नको करू म्हणजे असं खरं तर सकाळी सकाळी एका मैत्रिणीसोबत आर्ग्युमेंट झालं आणि त्यामुळे तर माझं डोकं ना जरा जास्तच तापलं आहे आज. सो मी तिला म्हटलं की आज चौथा दिवस आहे तर आज चालेल पूजा करायला. तसं तर मला तर असं वाटतं की मला म्हणजे पहिल्या दिवशीही पूजा करण्यास काही हरकत नाही, पण लहानपणापासून आपल्या डोक्यात जी भीती वगैरे वगैरे विचार घातलेले असतात ना, त्यामुळे आपण आपलं डोकं कितीही म्हणत असेल ना ते चुकीचं आहे, पण कुठेतरी आपलं मन म्हणतं की नाही, मोठे आधीपासून आपल्याला सांगत आलेले आहेत, सो काही हरकत नाही त्यांचं ऐकायला, म्हणून आपण ते ऐकलं पाहिजे. पण तसं जर विचार केला ना विटाळ बिटाळ खरंच खूप विचित्र गोष्ट आहे ही. एका जिवंत माणसाचा तुम्ही जर विटाळ वगैरे पाळत असाल तर खरंच त्याचपेक्षा दयनीय गोष्ट कोणती नाही आहे. ज्या गोष्टीमुळे हे जग निर्माण झालं, विचार करा, त्या गोष्टीचा विटाळ कसा? ती गोष्ट नसती तर जग चाललं असतं का? एकतर बाई पण आहे, पण तिला पाळी नसली ना तरीसुद्धा जग चालू शकत नाही. विचार करा तुम्ही, म्हणजे फक्त बाई असूनही चालत नाही. मी अशा कितीतरी बायका पाहिल्या ज्यांना पाळी नसली की त्यांचं जीवन म्हणजे जीवन नसतंच. गोळ्या घेऊ घेऊ, औषध घेऊ घेऊ किती प्रयत्न त्यांना करावे लागतात, लग्न होत नाही, किती प्रॉब्लेम्स त्यांच्या लाईफमध्ये फेस करावे लागतात. त्या पाळीमुळे खरं तर जग चाललेलं आहे. ज्या पाळीच्या रक्ताला आपण अशुद्ध म्हणतो, पाळीला अशुद्ध म्हणतो, तिचा विटाळ करतो, त्याच रक्तापासनं आपलं बाळ तयार होत असतं. मग आपण प्रेग्नेंट असतो तेव्हा पाळी येत नाही, प्रेग्नेंट नसतो तेव्हा पाळी येते. म्हणजे जे रक्त बाहेर पडत असतं ना तेच रक्त आतमध्ये गोळा होऊन आपला तो रक्ताचा गोळा आपलं बाळ तयार करत असतं. मग ज्यातून नवनिर्माण होतं, जग चालतं, त्याच गोष्टीचा विटाळ कसा? खरं सांगा. आधी होत्या पद्धती ऋषीमुनींनी, आता तुम्ही म्हणाल इतकं ऋषीमुनी किंवा इतकं काही लोकांनी सांगून ठेवलेलं ते काही चुकीचं आहे का? मग खरं सांगू का, त्यात चुकीचं असं काहीच नाही. आधी ज्या रूढी परंपरा होत्या ना त्या त्यांच्या जागी अगदी बरोबर होत्या. पण जसं जसं वेळ बदलत गेला ना, आपलेच लोकं जे हे मधातले आहेत त्यांनीच म्हणजे आधीच्या त्या काळजीला, त्या व्यवस्थेला ना विटाळ लावायचं काम केलं खरं तर असं म्हटलं तरी चालेल बरं का. बघा, जुन्या काळात पाळी आली की बाईला वेगळं बसवायचे, कारण जुन्या काळात म्हणजे शारीरिक श्रमाचे भरपूर कामं बायकांना करावे लागायचे. दळण दळण्यापासून कमरेवर दोन दोन तीन तीन मटके पाणी आणण्यापासनं तर बऱ्याच गोष्टी, सरा सारवण वगैरे वगैरे, म्हणजे अंगमेहनतीची कामं भरपूर होती. अशात मग त्या बाईला वेगळं बसवल्या जायचं. दुसरी गोष्ट अशी की त्यांना पूजा अर्चेत भाग घेऊ द्यायचे नाही. त्याचंही कारण आहे बघा. आता बघा, पूजा अर्चा जेव्हा आपण करतो तेव्हा आजूबाजूचं सर्व स्वच्छ वगैरे वगैरे करून नंतर पूजेला सुरुवात करतो. जेव्हा बाईची पाळी आलेली असते, आता काही सुविधा आहेत, तेव्हा त्या काहीच नव्हत्या. कसे तरी त्यांना अंगावर घालायलाच तर कपडे कमी असायचे, मग त्या गोष्टीसाठी तर फारच कमी. मग त्या पूजेच्या आजूबाजूला अस्वच्छता नसावी, तो उग्र स्मेल वगैरे नसावा म्हणून त्यांना वेगळं म्हणजे बसवलं जायचं. लोणचं गिंचं बघा, पाळीच्या दिवसात आंबट खाणं वगैरे वज्र असतं, म्हणजे हेल्थच्या दृष्टीने म्हणते आहे बरं का मी, आयुर्वेदात तसं सांगितलेलं आहे. आणि आपण काय म्हणतो, लोणच्याला हात लावू नये, याला हात लावू नये, लोणचं सडतं, पापड खराब होतात, सावली पडली की कुरड्या फुलत नाहीत, बऱ्याचशा गोष्टी तसं काहीही होत नाही. आणि मी हे आधी करून बघितलं, नंतर तुम्हाला सांगते आहे. सडत नाही, काहीच बिळत नाही, काहीच नाही. त्यामध्ये मीठ कमी पडलं तर ते सडतं, म्हणजे लोणच्याची गोष्ट करते आहे मी. आणि म्हणजे कुरवड्या तर मी कधी केल्या नाहीत, पण त्याचंही काहीतरी तसंच असतं, काही बिघडलं तेव्हाच ते बिघडतं. आणि आणखी एक गोष्ट, जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं तेव्हा ती मासिक पाळीत होती आणि तेव्हा कृष्णदेवांनी तिला साडी पुरवली, टच केलं, सर्व केलं. मग देवाला पाळीचा विटाळ नाही तर माणसांना कसा हे मला कळत नाही. आपण देवाला हात लावत नाही, पण आपण स्वतःच आपल्या धर्मात मानतो की देव प्रत्येक कणकणात वसलेला आहे. आपल्यात देव आहे, समोरच्यात देव आहेत, प्रत्येक गोष्टीत अन्नाला आपण पूर्ण ब्रह्म म्हणतो, प्रत्येक गोष्टीत देव आहे. मग त्या सर्व गोष्टी आपण करतोच की नाही. म्हणून म्हणजे माझ्या विचाराप्रमाणे मला तरी पाळीत सर्व काही चालतं, पण आता मोठ्यांचाही मान ठेवावा लागतो, म्हणून जे आहे मी देवपूजा वगैरे तेवढी करत नाही की जाऊ दे. आणि एक असंही आहे, तेवढंही काम तरी आपलं कमी होऊन जातो आणि तेवढा आपल्याला आराम मिळतो. बाकी काही कोणत्या कामात काही कोणी आपल्याला आराम देत नाही. बरं चला, हे झाले माझे विचार. आणि माझ्या मुलीला मी असंच घडवणार आहे, मी तिला कधीच म्हणणार नाही देवाला हात लावू नको किंवा पूजा करू नको. बरं चला आता हॅलो गाईज, आरूच्या भाषेत हॅलो गाईज, आजची जी मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारची पूजा जी आहे ती करते आहे
मी
आरू. बरं चला, मी बकरी आहे जशी. सो चला आज आरोही मॅडम कशी काय पूजा करते ते तुम्हाला दाखवते. आता ना तुम्ही असंही म्हणू शकता की स्नेहा थोड्या वेळापूर्वी तू जे बोलत होती आत्ता मात्र त्याच्या विरुद्ध वागते आहे. हो, मी पूजा नाही करत आहे, कारण आमचं या विषयावर आधीच बोलणं झालं होतं. मागच्या गुरुवारी आरूला मी म्हणजे सायंकाळी म्हटलं होतं की माझी पूजा वगैरे झाली बाळा करून, तू फक्त पोथी वाच. सो तिने तीही वाचली नव्हती. सो तिला तेव्हाच मी म्हटलं होतं पुढच्या गुरुवारी ना मी तुझ्याचकडनं पूजा करून घेईल. आणि नेमकं या गुरुवारी देवीने घडवूनही तसंच आणलं. माझा प्रॉब्लेम आहे म्हणजे मी होतीच या कश्मकशमध्ये की पूजा करू का नको, करू का नको, कारण असतं ना एक खरं तर भीती वाटते आईची, सासूंची आणि बायकांचीसुद्धा. माझ्या मैत्रिणीनेसुद्धा सकाळीच एका गोष्टीवर आमचं डिस्कशन झालं की तू उपवास धरी धरला ना स्नेहा तरी हा पावणार नाही, तुला पुढच्या महिन्यातला एक एक्स्ट्राचा गुरुवार धरावा लागेल. तेव्हा तिला तर मी स्पष्टच सांगितलं, मी काही एक्स्ट्राचा बिक्स्ट्राचा धरणार नाही, मी जे करते ते मनापासून करते. आणि तसंही आपल्या म्हणजे धर्मात साधू संत बघा नेहमी सांगतात नामस्मरणाला सर्वात जास्त महत्त्व आहे या सर्व कर्मकांडापेक्षा. पण हे पूजा वगैरे मांडली की घरातलं वातावरण बदलतं, प्रसन्नता येते, अगदी पॉझिटिव्ह जे आहे वाईब्स घरात तयार होतात. म्हणून हे सर्व मी अगदी मनाभावाने करत असते. आजचा चौथा दिवस आहे, पूजाही मी कर केली असती खरं तर, पण खरं सांगते एक असतं ना सोसायटीचं बर्डन, अगदी तसंच काही, कारण सकाळीच त्या गोष्टीवर हे सर्व आमचं बोलणं झालं आणि आत्ता मी केले की त्याच मैत्रिणी येऊन मला म्हणजे बोलायलाही मागे पुढे करणार नाहीत, कारण तेवढा हक्क मी देते माझ्या मैत्रिणींना. बाकी माझे विचार जे आहेत ते असे आहेत आणि माझ्या मुलीला तरी मी तसं घडवणार, म्हणजे ती समाजाला सोसायटीला कशालाही घाबरणार नाही. सो आरोहीने पूजा कशी मांडली मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर स्वयंपाक केला, जेवणं झालीत आणि आता भांडे घासायची होती. तर बघा आरोहीची अशी नाटकं चाललेली आहेत.
बेसबॉलची मॅच आहे.
State level. I तुला कोणची मशीन पाहिजे?
कोणती मशीन पाहिजे? काहीही.
तो तीन दिन कैसे रह पाऊंगी मैं?
आरोहीची या मंथच्या लास्टला काय बेसबॉलची मॅच आहे. डॉक्टरांनी अलो केलं तर ती त्या मॅचला जाईल.
नाही केलं तरी मी त्या मॅचला जाणारच आहे, because ती आहे स्टेट लेवलची मॅच.
हा, ती स्टेट लेवलची आहे, डॉक्टर अलो करणारच आहेत. म्हणजे आम्ही बोलून घेतलं होतं तसं. म्हणजे नाही खेळता आलं तर एक्स्ट्रा एक्स्ट्रा प्लेयर म्हणून तरी
जाणारच आहे मी. स्टेट दो तीन तीन मॅचेस खेळलो आम्ही. पहिले अकोलाकडनं खेळलो, त्यानंतर डिव्हिजन खेळलो, अ- अमरावती वगैरे सर्वांना हरवलं, त्यानंतर मुश्किलनी पोहोचलो आहे. तर
हा, मोठ्या मुश्किलने मोठ्या मेहनतीने ते स्टेट लेवलवर पोहोचलेले आहेत. आणि आरोही त्यातली एक छान प्लेयर आहे. सो तिची तिच्या सरांची पण इच्छा आहे तिने खेळावी, पण मॅटर काय करतो, डॉक्टरांची काय इच्छा आहे, डॉक्टर काय सजेशन देतात.
ऐक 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 ना माझा, तू माझं ऐकच.
तू ऐक, तू ऐक, बरं तू ऐक बरं. शिवाय तीन दिवसासाठी जायचंय आणि मॅडमला केस विंचरताही येत नाहीत, वेण्या घालणं तर लांब लांबपर्यंत दूर आहे. आता आता आणि तिचं असं म्हणणं की मला जाताना अशी वेणी घालून देशील का तीन दिवस टिकेल.
अश्विनी खाल तीन दिवस टिकली पाहिजे.
तिची वेणी सकाळी घातली की दुपारपर्यंत टिकत नाही, केस असे उभेच राहतात अँटिनासारखे. आणि तिचं म्हणणं आहे तीन दिवस वेणी टिकले पाहिजे. अच्छा, ते पण एक आता नवीन खुळं आलंय. मग अशी एखादी मशीन आहे का जी माझ्या वेण्या घालून देईल? तुम्हाला माहित असेल तर प्लीज आरोही आरोहीसाठी ती मशीन सजेस्ट करा. आणि मी तिला छान एक सोपी सजेशन दिलं, आजपासनं तर तू मंथच्या लास्टपर्यंत स्वतः वेणी घालायची प्रॅक्टिस कर, इझिली जे आहे पंधरा वीस दिवसात शिकून जाईल.
वाव,
नाही का? चुकतंय का माझं काही? तिला आणि वेणी घालणं घालायची प्रॅक्टिस तर ठीक आहे, पण तिला विंचरायचाच कंटाळा येतो. आता तिला जर का बाहेर गावी एकटीला जायचं असेल तर मग तेवढे एफर्ट्स तिला घ्यावे लागतील नाही का? अरे तुझा अभ्यास झाला?
येस.
पिहूने अभ्यास केला नाही. आता मी त्याला अभ्यासाला बसवते, तू नाटकं बघ त्याचे फक्त.
नाही
आता नाटकं बघ फक्त त्याचे. अभ्यासाला बसवते म्हणजे तू बसली. पिहू
बोल
चल बा चल बाळा अभ्यास करू आपण.
यार. मम्मा किती थकला मी.
आज पिहूच्या स्कूलमध्ये उद्या ॲन्युअल डे आहे. पिहूची आज फुल डे प्रॅक्टिस होती आणि त्यामुळे पिहूचं म्हणणं आहे मी थकला, मी अभ्यास करत नाही. नक्की अभ्यास करत नाही तू?
नाही
बिलकुल नाही?
नाही,
फक्त रीडिंग?
काहीच नाही.
काहीच करायचं नाही? तुला झोप येत आहे?
अरे बस, अरे बस बस, समजलं बाबा तुला कशी झोप आली. तू झोप अभ्यास नको करू, राहू दे. बापरे अरे पिहूला बघ किती झोप येत आहे. चल आपण कॅरम खेळू.
हॅलो.
इकडे ये तू, इकडे ये तू. आता तुला अभ्यासाचं म्हटलं तुला किती झोप आली होती, आणि खेळायचं म्हटलं तर चलो. हे काय आहे
ओ
बघितले का नाटकं? एक नंबरचा नाटका झालाय पिहू. अभ्यासाचं म्हटलं की बापरे अशी झोप येते आम्हाला, आणि खेळायचं म्हटलं की चलो
खेळायचा का अभ्यास?
अभ्यास. तुला खेळायचं का?
Yes, why not.
अभ्यासाचं नाव काढलं की आमचे नाटकं बघा. बाबा राहू दे बाबा, खूप झोप येत आहे. माझा कुंभकर्ण सहा महिन्यापासून झोपलेला नाही. होठ बघा पिहूने कसे करून घेतले खाऊन खाऊन,
चकून चकून म्हण.
चोकून चोकून पूर्ण रेड रेड झाले पिहूचे होठ. होठ चोखायचे नाही, खायचे नाही, होठ खराब.
माझी लिपस्टिक सारखी कोण दिसत आहे एकदम.
मी लिपस्टिक लावलेली आहे आणि पिहू विदाऊट लिपस्टिक आहे बघा. सो पुन्हा एकदा आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. पुन्हा भेटते तुम्हाला उद्या अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय,
अलविदा
टाटा.
अलविदा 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 अलविदा.